नीचे बैटरी, केबल, ओमनी व्हील.
नमस्कार मित्रांनो, कोकणचो रायडरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण यशोभूमीपर्यंतचा प्रवास बघितला. आता आपण ज्या इव्हेंटसाठी आलो आहोत त्या इव्हेंटचा सेटअप बघूया. वेळेच्या अभावी आम्ही बॅग सकटच इव्हेंटच्या जागेवर पोहोचलो. इव्हेंटची तयारी एकदम युद्ध पातळीवर चालू होती, कारण दुसऱ्या दिवशीच आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार होते आणि या इव्हेंटचं उद्घाटन करणार होते. हा इव्हेंट दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा करण्यात आलेला आणि सक्सेसफुल राहिल्यामुळे आता हा इव्हेंट दरवर्षी करण्यात येतो. सर्वांना हे असे बॅज दिले जात होते. तुमचं नाव आणि तुम्ही ज्या कंपनीच्या टेक्नॉलॉजीला प्रेझेंट करणार आहात त्या कंपनीचे नाव दिलेले असते. एक्झिबिटरचा अर्थ म्हणजे प्रदर्शन सादर करणारा. आम्हाला जशा जागा मिळत होत्या तसे आम्ही पटापट सेटअप उरकण्याच्या मागे लागलेलो. मी माझा बॅच आणि लॅपटॉप घेऊन माझ्या सेटअपच्या मागे लागलेलो. या इव्हेंटमध्ये जेवणाची सोय उत्तम केलेली. पहिल्या दिवशी गर्दी नसल्याने आम्हाला कॅन्टीनमध्ये बसायला मिळाले. हा आहे आमचा रविकांत, त्यांचा सुद्धा सेटअप चालूच होता. आमची यूज केस म्हणजे आमचा फीचर हा मोबाईलमध्ये असल्याने आम्हाला मोबाईल अँटी थेफ्ट अलार्मची गरज होती. म्हणजे जर कोणी मोबाईल यातून काढण्याचा प्रयत्न केला तर मोठ्याने अलार्म वाजणार आणि सिक्युरिटी फटाफट तिथे येणार, म्हणजे चोरी जाण्याची शक्यता नाही. आपल्या भाऊंनी सगळे डिव्हाइस व्यवस्थित असे लावून दिले. मी जिथे आहे तो jio smart home चा स्टेज होता, प्रॉपर लाइटनिंगने डिझाईन केलेला. सेटअप करता करता संध्याकाळ झालेली आणि त्याच दरम्यान दिल्लीमध्ये पावसाने सुद्धा हजेरी लावलेली, कारण आजकाल पाऊस हा बाराही महिने चालू आहे. I M C इव्हेंटमध्ये संध्याकाळच्या स्नॅक्सची सुद्धा व्यवस्था होती. Again back to pavilion. Snacks नंतर आम्हाला उरलेला सेटअप लवकरात लवकर आटपायचा होता, पण आमचा सेटअप काही पूर्ण होत नव्हता. समोरची जी स्क्रीन आहे त्यावर आमचं प्रेझेंटेशन होणार होतं, पण काही कारणामुळे गुगल डिव्हाइस हे सॅमसंग टी व्हीला सपोर्ट करत नव्हते. तर त्या गोष्टीसाठीच आमचा बुद्धिबळाचा खेळ चालू होता. आमच्या टीमसारखेच बाकीच्या टीमचे सुद्धा पराकाष्ठा चालू होते. प्रेझेंटेशनमध्ये काही अडथळा नको आणि सर्व काही नीटनेटके वाटावे याची सर्वजण दखल घेत होते. आमच्या गुगल डिव्हाइसचा इश्यू तर काही सॉल्व्ह होत नव्हता. रात्रीचे आठ वाजले तरी आमची जिद्द काही सुटत नव्हती. आम्ही आज गुगल आणि सॅमसंगचं लग्नच लावून उठणार होतो.
आणि फायनली आमचे तिन्ही डिव्हाइस रेडी झाले होते, एकदम साफसुथरे आणि नीटनेटके. सर्व काही व्यवस्थित चालत होते, फक्त स्क्रीन प्रेझेंटेशन सोडून. गुगल आणि सॅमसंगच्या रेशीम गाठी तर काही जुळल्या नाहीत. तर आपण पाहू शकता Jio home three D screen, सर्व काही खरोखर हवेतच फिरत आहे असा भास होतो. आपल्या समोर जो जिओचा फोन आहे तो असा वाटतोय की स्क्रीनमधूनच बाहेर येईल. आणि रात्रीचे नऊ वाजलेले तरीही सर्वजण आपला कारभार आटपतच होते, कारण एक दिवस या सर्व गोष्टींसाठी करायला पुरेसा नव्हता. सर्वांसाठीच हे नवीन होते, पण खूप शिकायला मिळाले. आमचा रविकांत सुद्धा सगळं आजच संपवून निघणार होता. भाईचा फोकस एवढा होता की मी व्हिडिओ काढत होतो हे त्याला कळालं पण नाही. आणि सर्वांचा सेटअप एकदम दिवसाच्या शेवटी पूर्ण झाला. हे बाबा कुठे काही थोडा कचरा तर नाही ना याची दक्षता घेत होते. सर्वजण आपलं काम एकदम चोख पद्धतीने करत होते. रात्री आम्हाला हॉटेलवर पोचायला बारा वाजले. हे आहे आमच्या फाईव्ह स्टार हॉटेलचं ॲक्सेस कार्ड. लाईफमध्ये फर्स्ट टाइम मी फाईव्ह स्टार हॉटेलचं तोंड बघितलेलं. व्हिडिओ सुद्धा मी लाजत लाजतच काढत होतो. आत शिरल्यानंतर माझ्या अंगात थोडीही ताकद नव्हती, पण फाईव्ह स्टार हॉटेलची व्हिडिओ असा कसा सोडणार होतो. समोरच एक आलिशान पेंटिंग होती. जुन्या काळातील दिल्लीचं स्वरूप या चित्रामधून दिसून येत होते. आमचे हरीश भाऊ आंघोळीला गेल्यानंतर मी हे नीटपणे शूट करायला घेतले, कारण एक रूम दोन जणांमध्ये देण्यात आलेली. सामान इकडे तिकडे पसरलेले आहे, ते थोडे इग्नोर करा. आणि हे बघा आपल्या कामाची गोष्ट, मस्तपैकी थंड पाणी यात ठेवू शकतो. बाकी माझ्या कामाचं नव्हतं, ना सॉफ्ट ड्रिंक ना हार्ड ड्रिंक. हे चॉकलेट खाऊ शकत होतो. पण महत्त्वाची गोष्ट, या ड्रिंकचे भयंकर असे चार्जेस आहेत. हेच तुम्हाला बाहेर अर्ध्या किमतीमध्ये मिळून जातील, तर हावऱ्यासारखे डायरेक्ट घेऊ नका. त्यानंतर येतो तो महत्त्वाचा पार्ट, म्हणजे हे लॉकर, आणि बाजूला जो टॉवेल सारखा दिसतोय तो आहे बाथरोब. दुसरा दिवस उजाडलेला आणि माझे इंट्रोचे टेक्स्ट बघा.
पण आलो आलो तर तो त्या इव्हेंटसाठी
Take seven. Action.
ज्यांनी कधी फ्लाईटने हे केलं नसेल प्रवा
Take thirty two. Action.
पहिली फ्लाईटचा, अरे.
Take fifty seven.
तर चला आता निघूया. मला कॉल पण येतात आहेत की आता आपल्याला निघायचं, फटाफट बस निघेल, तर ती बस निघायच्या आत लवकर जावं लागेल.
माझ्या इंट्रोची टेक्स्टची धडपड संपल्यानंतर आम्ही नाश्ता करून इव्हेंटला नेणाऱ्या कारचा वेट करत होतो. हा आहे I H G holiday इनचा एंट्रन्स गेट, एकदम क्लीन आणि चकाचक. सोफा सुद्धा एक नंबर होता आणि आलिशान इंटेरियर तर एकदम कडक. आणि ही मूर्ती नक्की कसली होती हे अजूनपर्यंत मला कळालेलं नाही.
माशाअल्लाह, सुभान अल्लाह, क्या कारीगरी है।
आम्हाला इव्हेंटच्या जागेवर सोडायला कार आलेली. फटाफट आम्ही त्यामध्ये बसून गेलो, कारण ऑलरेडी आम्हाला जायला उशीर झालेला. मोदीजींचा इनॉग्रेशनचा कार्यक्रम उलटून गेलेला. हे आहेत दिल्लीचे रस्ते. ट्रॅफिक तर आपल्याला सर्व ठिकाणी मिळून जाईल, पण मुंबईच्या हिशोबाने इथे खड्डे नाहीच्या बरोबर आहेत.
मैं मेरे को टू जी का एक कनेक्शन फोन से कनेक्टेड रहने के लिए।
डाव्या बाजूला जे दिसतंय ते आहे दिल्ली पब्लिक स्कूल. लांबूनच आम्हाला यशोभूमीची बिल्डिंग दिसत होती. थोड्याच वेळाने आम्ही यशोभूमीच्या गेट नंबर सहाला पोहोचलो.
हाँ, मेरा जो एक कॉलीग गया था, उसका नहीं जाने दिया।
आता लवकरात लवकर आम्हाला आमच्या बूथजवळ जायचे होते, कारण सर्व प्रेझेंटेशन चालू करण्यात आलेले आणि लोकांचं बूथला व्हिजिट करणं चालू झालेलं. आमची खरी परीक्षा आता चालू झालेली, कारण विद्यार्थी असू दे, मीडिया असू दे किंवा कोणते मोठे प्रतिनिधी असू दे, सर्वांना आम्हाला आमचा जो फीचर आहे तो सांगून त्याचं प्रात्यक्षिक सुद्धा दाखवायचं होतं. म्हणजे तो फीचर कसा चालतो, त्याचे आपल्या जीवनात काय फायदे आहेत, त्याचे लिमिटेशन्स काय आहेत हे सांगायचे होते आणि वरून त्यांच्या प्रतिप्रश्नाची माहिती सुद्धा आम्हाला द्यायची होती. काही पण बोला, पण या इव्हेंटमध्ये जेवणाची सोय उत्तम होती. सगळ्या स्टॉल्सचे प्रदर्शन एकदम व्यवस्थित आणि उत्तमरित्या चालू होते. मी सुद्धा काही स्टॉलला व्हिजिट केले आणि त्यांनी ए आयच्या मदतीने काय काय नवीन फीचर आणले आहेत हे पाहायला गेलो. एका स्टॉलमध्ये मला शाळेचे विद्यार्थी सुद्धा बघायला मिळाले. मग त्यांच्याशी थोड्या गप्पा मारून अजून त्यांना पुढच्या आयुष्यात काय करायचे आहे हे जाणून घेतले. आणि खरंच आपल्या भारतामध्ये लहान मुलांमध्ये सुद्धा टॅलेंटची कमी नाही आहे हे दिसून आले.
नीचे battery, cable, omni wheel, omni मतलब डायरेक्शन, ट्रैवल व्हील, और ये भी दोनों सेम है।
क्या बात.
और चार्ज सर्व।
ही आहे जिओ स्मार्टची संकल्पना, ज्यात रोबोटच्या मदतीने सामानाची देवाणघेवाण केली जाते. म्हणजे रिस्की जागेवर या रोबोट्सचा उपयोग बेशक करू शकतो. अशाच प्रकारचे मी बाकीचे काही स्टॉल सुद्धा फिरलो. काही जिओचे फीचर्स जे होते ते लोकांनी खूप एन्जॉय केले. त्यातीलच एक आहे karaoke वाला फीचर.
ओके, तर I am सीचा इव्हेंट आता संपला आहे, सगळ्यांचा चेकआउट झाला आहे, सगळे डिव्हाइस वगैरे आम्ही सबमिट केले. आता निघतोय पुढच्या प्रवासासाठी, म्हणजे आपल्या मुंबईसाठी. मुंबईसाठी आता निघतोय. अं, माझ्यासोबत हरीश आहे. How was the your experience throughout the I M C?
It was pretty good, uh, with some exceptions, but it's okay. Uh, the event was very successful. I'm happy about that.
He was the my room partner and it was pretty much nice.
Ah, thank you.
खूप चांगल्या गोष्टी झाल्या आणि खूप साऱ्या गोष्टी शिकायला पण मिळाल्या, खूप सारा एक्सपिरियन्स होता आणि अ, दिल्लीचं वातावरण कसं होतं ते पण बघायला मिळालं. आणि अ, आहे चांगलं आहे, पण आपलं महाराष्ट्र थोडं बेटर वाटतं मला, पण ठीक आहे. पण नवीन नवीन अ, शिकायला मिळत आहे काही ना काही गोष्टी, अ, लोकांशी इंटरॅक्ट करायला मिळत आहे वेगवेगळ्या, अ, बोलतात ना आपण की एक एका वेगळ्या रिजनमध्ये जातो तेव्हा कसं एक वेगळं एक्सपिरियन्स मिळतो, ते सगळं अनुभवायला मिळालं, तर खूप भारी वाटलं. आता जातोय, एक बॅग कलेक्ट करतोय आणि डायरेक्टली निघू आपण एअरपोर्टसाठी.
I M C इव्हेंटमुळे खूप साऱ्या गाड्या अचानक आलेल्या, त्याच्यामुळे ही सर्व ट्रॅफिक जमलेली. ट्रॅफिक हँडल करण्यामध्ये मुंबईचा हात कोणीही धरू शकत नाही, यामध्ये दिल्लीसुद्धा मागे राहिली. पण मित्रांनो, ट्रॅफिक तर आपल्या आयुष्यातून कधी निघणार नाहीये. तर तुम्ही बघत राहा Kokancho Rider आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.